नमस्कार, स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनल Geeta's Gyanमध्ये. म्हाडा मुंबई मंडळाच्या दोन हजार तीस घरांसाठीची लॉटरी आज म्हाडाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ती कशी पाहायची आणि त्याच्यामध्ये काय नवीन नवीन अपडेट्स म्हाडाने दिलेले आहेत ते आता आपण पाहणार आहोत. आपल्याला गुगलवरती म्हाडा टाईप करायचे आहे. म्हाडा टाईप केल्यानंतर आपल्यासमोर असा एक पेज ओपन होईल. त्यामध्ये MHADA Maharashtra housing and area development authority यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा एक पेज ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला लॉटरीवरती क्लिक करायचे आहे. I H L M S two point zero lottery ह्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा एक पेज ओपन होईल. त्यामध्ये डाव्या हाताला तीन लाईन दिसतील, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मेनूमध्ये क्विक लिंक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा एक पेज ओपन होईल. त्यामध्ये मुंबई बोर्ड यामध्ये आपल्याला Mumbai lottery दोन हजार चोवीस ॲडव्हर्टाइजमेंट यावर क्लिक करायचं आहे आणि ही ॲडव्हर्टाइजमेंट डाउनलोड करून घ्यायची आहे. आपण पाहू शकताय राईट साईडला इकडे ॲडव्हर्टाइज डाउनलोड होते. आपण पाहू शकताय की ॲडव्हर्टाइज डाउनलोड झालेली आहे. त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपण ही ॲडव्हर्टाइज पाहू शकतोय. मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ म्हाडा ऑनलाइन सोडत सप्टेंबर दोन हजार चोवीस याकरता हे वेळापत्रक दिलेलं आहे. आपण स्क्रोल करून खाली यायचंय. ऑनलाइन सोडत सप्टेंबर दोन हजार चोवीस ह्याचे हे वेळापत्रक दिलेलं आहे. स्क्रोल करून आपण खाली यायचं. यामध्ये म्हाडाने संपूर्ण माहिती दिलेली आहे. यामध्ये आपण पाहू शकतोय नव्याने बांधकाम चालू असलेल्या सदनिकांचा तपशील. यामध्ये Antop Hill Wadala, Kannamwar Nagar Vikhroli pocket two, Kannamwar Nagar Vikhroli pocket one, Shivdham complex Malad पूर्व, दिंडोशी मालाड पूर्व, कन्नमवार नगर विक्रोळी, पहाडी गोरेगाव, पहाडी गोरेगाव, शिवधाम कॉम्प्लेक्स मालाड पूर्व, कोपरी पवई, पहाडी गोरेगाव पश्चिम हा पूर्ण सदनिकांचा आपल्याला तपशील दिलेला आपण पाहू शकतोय. आता आपण पाहून घेऊया की इथे सदनिकांच्या संकेत क्रमांकासकट माहिती देण्यात आलेली आहे. यामध्ये संकेत क्रमांक, आपण कुठल्या गटामध्ये बसतो, अल्प अत्यल्प गट, त्यानंतर स्क्वेअर मीटर आपल्याला देण्यात आलेले आहे, त्याची किंमत सदनिकांची आणि आपल्याला अनामत रक्कम किती भरायची आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. अशा प्रकारे ही पूर्ण माहिती आपल्याला म्हाडाने पुरवलेली आहे. यामध्ये रेरा नंबर आणि ओसी बद्दल सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे.
आता आपण स्क्रोल करून अशाच प्रकारे इतरही माहिती पाहू शकतोय. आपण असे स्क्रोल करून आपल्याला हवी ती माहिती यामध्ये पाहू शकतोय. स्क्रोल करून खाली आल्यानंतर म्हाडाने आपल्याला काही अटी दिलेल्या आहेत, त्याची माहिती सुद्धा दिलेली आहे, ते आपण पाहूया. नोंदणीसाठी व अर्ज भरण्यासाठी आवश्यक बाबी, अर्जदारांना नोंदणीसाठी आवश्यक असणारी कागदपत्र याबद्दल आम्ही अगोदरच एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण आमच्या चॅनलवर पाहू शकता. तसेच कौटुंबिक वार्षिक उत्पन्न आणि आपल्याला I T R कुठल्या वर्षाचा हवा आहे त्याबद्दल सुद्धा म्हाडाने इथे माहिती दिलेली आहे. आणि उत्पन्न गटाची मर्यादा ह्याचा विषयी पण आम्ही एक व्हिडिओ बनवलेला आहे आमच्या चॅनलवर, तो आपण पाहू शकता. अशाच प्रकारे मुंबई बोर्डमध्ये येऊन आपण Mumbai lottery दोन हजार चोवीस बुकलेट यावर क्लिक करून बुकलेट डाउनलोड करून घ्यायचं आहे. पहा, आपण डाउनलोड होतंय बुकलेट म्हणजेच माहिती पुस्तिका म्हाडाची डाउनलोड होते. आता हे बुकलेट म्हणजेच माहिती पुस्तिका डाउनलोड झालेली आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा तऱ्हेने आपल्यासमोर ही माहिती पुस्तिका डाउनलोड झालेली आहे. आपण पाहू शकतोय ऑनलाइन सोडत दोन हजार चोवीस. आपण स्क्रोल करून पाहूया. मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ. आपण यामध्ये पाहू शकतोय माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री, तसेच गृहनिर्माण मंत्री अतुलजी सावे आणि म्हाडाचे अधिकारी हे आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर यामध्ये शुभेच्छांचं एक लेटर आपल्याला दिसतंय. अतुल सावे गृहनिर्माण मंत्री यांनी शुभेच्छांचं एक लेटर दिलेलं आहे. तसेच म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी शुभेच्छा आणि आपले मनोगत व्यक्त केलेले इथे दिसत आहेत. त्यानंतर आपल्याला मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ यांची एक अनुक्रमणिका दिसते, त्यामध्ये आपल्याला तपशील दिलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या तपशील आपण स्क्रोल करून तो पाहू शकतोय. आणि त्यामध्ये आपल्याला सोडतीचे वेळापत्रक आणि पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे, ती आपण अशी स्क्रोल करून पाहू शकतोय. आता आपल्याला इथे दिसून येत आहे की अनामत रकमेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. अशा तऱ्हेने आपण आपल्याला आवश्यक असलेली संपूर्ण माहिती इथे पाहू शकताय. म्हाडाने अर्जदारांसाठी सोडतीच्या अनुषंगाने अधिकृत संपर्क व संकेतस्थळ याविषयी माहिती दिलेली आहे. अर्ज करण्यासाठी म्हाडाचे अधिकृत संकेतस्थळ दिलेलं आहे, मोबाईल ॲप दिलेला आहे, MHADA helpline number twenty four by seven तो दिलेला आहे. फक्त अनामत रक्कम भरणा व परताव्यासंबंधी सुविधेसाठी मोबाईल क्रमांक आणि ईमेल I डीही देण्यात आलेला आहे. तसेच उपमुख्य अधिकारी यांचा दूरध्वनी क्रमांक इथे देण्यात आलेला आहे. ही सर्व माहिती आपण इथे पाहू शकतो.
अर्जदारांना हेल्पलाईन व्यतिरिक्त अधिक माहितीसाठी प्रत्यक्ष भेटण्याचे ठिकाण उपमुख्य अधिकारी, गृहनिर्माण भवन, कलानगर, वांद्रे येथे सकाळी अकरा ते दुपारी दीड वाजेपर्यंत आपण भेटू शकता. तसेच मुख्य दक्षता व सुरक्षा अधिकारी यांचा इथे दूरध्वनी क्रमांकही देण्यात आलेला आहे. आणि अर्जदारांना सविस्तर माहितीसाठी म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली माहिती पुस्तिका पाहणे आवश्यक आहे. आपल्याला आम्ही दिलेली ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.